तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांचा संताप अखेर उफाळून आला. सततच्या पावसामुळे सडलेल्या सोयाबीनाचा पसारा घेऊन शेतकरी थेट तहसील कार्यालयात धडकले आणि मुख्य प्रवेशद्वारावरच ठिय्या धरला. काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी करत तहसील कार्यालय अक्षरशः थरारून सोडलं. शेतकऱ्यांचा प्रचंड रोष, प्रशासनाचा तगडा तगादा आणि पोलीस प्रशासनाची दमछाक.
तिवसा तालुक्यात गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे वरखेड तसेच तिवसा महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट झाले. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याची अवस्था झाल्याने शेतकरी चांगलाच आर्थिक संकटात सापडला आहे. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात तालुक्यातील शेकडो शेतकरी सडलेल्या सोयाबीनचे पेंडके घेऊन थेट तहसीलवर धडकलेत. तहसील कार्यालयातच शेतकऱ्यांनी सडलेल्या सोयाबीनचा पसारा केला आणि जोरदार घोषणाबाजी करत तहसील परिसर दणाणून सोडला. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे तहसील परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि पोलीस प्रशासनालाही शेतकऱ्यांच्या आक्रमकतेसमोर चांगलीच धावपळ करावी लागली. मागील 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी आणि विमा परताव्यासाठी कृषी व महसूल प्रशासनाला निवेदन दिलं होतं. मात्र शासन आणि प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय न आल्याने शेतकरी संतापले आणि आज थेट तहसीलवर धडकले. मुख्य प्रवेशद्वारावर शेतकऱ्यांनी ठिय्या धरल्याने अधिकारी, कर्मचारी आणि कार्यालयात आलेल्या नागरिकांचीही चांगलीच कोंडी झाली. अखेर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर तहसीलदार मयूर कडसे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसान भरपाई आणि विमा परताव्यासाठी आवश्यक ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आंदोलनाला तूर्तास स्थगिती दिली. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्त्यांसह तालुक्यातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं मग सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो, संत्रा असो, सर्वच पिकं हे सततच्या पावसामुळे प्रभावित होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणून आम्ही मागील 15 दिवसापूर्वी कृषी आणि तहसील विभागाला पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी याचं निवेदन दिलं होतं. परंतु साधी प्रशासनाने दखल घेतली नाही आणि सरकार तर बोलायलाच तयार नाही. सरकारला रमी खेळायला वेळ आहे, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी शेतातील सोयाबीन घेऊन प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांना दाखवण्याकरता या ठिकाणी आणलं आहे आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं, येत्या दिवाळीपूर्वी जर शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन या तहसील कार्यालयासमोर करू.
शासनाने तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी ही शेतकऱ्यांची ठाम मागणी आहे. अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा काँग्रेसने दिला आहे. या आंदोलनानंतर आता सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शेतकऱ्यांच्या अपेक्षांना न्याय मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.